नाही ना, मी भरपूर तुमचे रील बघितले दोघांचे, पण माझ्या लक्षात आहे ना, मी ज्यावेळेस तुला ना तर कुठं बघितलं ज्या दिवशी तू बाहेर मंदिर चौकातून खाली आला का, मी वरती होतो, मी प्रॉपर इथलाच आहे.
हा. कुठं बघितलंय? हा. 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 हा का?
तर मी आहे म्हणलं कुठं बघितलं कुठं बघितलं, नंतर आहे ना म्हणलं तुला हाका मारून तू सणार गेला.
हा. हा. नमस्कार, गुड मॉर्निंग. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा आजचा दुसरा दिवस आहे आणि तसं दोन तीन दिवस झाला मी स्टॉल लावतोय. अं, छोटाच आहे, काही एवढं काय मोठं नाही, पण म्हणलं आता व्हिडिओ काढावा नाही का. तर आहे बघा, सकाळी सात वाजलेत आणि सकाळी सात वाजता आमचं स्टॉल रेडी हे बघा. सकाळी सात वाजता इथं आलोय म्हणजे सकाळी लवकर पाच वाजता उठायला लागलं होतं, कारण बघा हे जागा वगैरे सगळ्यांनी अं, धरून ठेवलेलं नाही का पहिले, मग ते जागासाठी लवकर भेटत नाही जागा, म्हणून अं, लवकर यावं लागतंय. असो, तर आलोय आता सगळं आंघोळ वगैरे कधी सकाळी म्हणजे आवरून आलोय सगळं,
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि मग अं, जाऊन स्वयंपाक करायचा आणि नंतर इकडून रिटर्न येणार आहे. सकाळ सकाळी लावले. काल चांगला रिस्पॉन्स भेटला होता, काल खूप छान रिस्पॉन्स भेटला. इथं ही कमान आहे देहूगावची आणि देहूगावच्या मेन कमानीच्या शेजारी तिथं आहे इथं नाही का. अशा पद्धतीने आहे बघा. आजचा दिवस हा कसा जातोय बघूयात. काय कष्ट केल्याशिवाय काय नाही पर्याय नाही का, कष्टाला पर्याय नाही, त्यामुळे कष्ट करावं लागते. असो चांगला रिस्पॉन्स आहे आणि सवय पण चांगली लागते. आता बघूया आपला आजचा दिवस कसा जातोय. काल अं, खूप लोक ओळखीचे भेटले नाही का, छान वाटलं.
कसा झाला? खूप म्हणजे व्हिडिओ बघतात, कोण फोटो काढायसाठी येतो, खूप छान वाटलं सगळ्यांचं प्रेम बघून तुमच्या सगळ्यांचं.
हा, कारण काल वेळ नव्हता कसलाच आमच्याकडे, त्याच्यामुळे काही हे नाही करता आलं. पण आज थोडं थोडं आपण जेवढं होईल तेवढं बघूयात.
जी गिराईक म्हणजे कस्टमर आले की आपण कस्टमर सोबत पण थोडीफार मुलाखत घेऊया असं.
हा हा, तर तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला खूप मजा येईल. नऊ वाजत आले, सकाळी साडेसहाला लावलं होतं दुकान आणि स्वप्नाला गेले जाऊ आपलं घरी गेले होते नाही का आवरायला घरचं वगैरे. आता जरा गर्दी व्हायला लागली. हे बघा इकडे आता यांचं लावलंय, आता हे आता जरा आहे आणि त्याच्यामध्ये आता गर्दी जरा जास्त झाली बघा. हे बघा सगळीकडे नाही का. सुरुवात तर झाली चांगली. आता बघू आपण आज दिवसभर अजून काय होतंय. आता स्वप्नाला येईल, नाश्ता वगैरे आता मी करायला जाणार आहे, ती थांबल, नंतर ना मला वगैरे भरायला जायचं. काय हो, काय आणलं? बघा, चाय आणला बघा यांनी मला. Thank you. बा हे बघा इथं वॉचमॅन आहेत काका, त्यांनी चहा आणून दिलाय. सकाळी चल म्हणत होते पण काय वेळ नव्हता नाही का, हे सोडून जातात ना, त्यामुळे इथं आणून दिलाय त्यांनी मला. तर घरून चहा आलाय, हे बघा घरून चहा. हे घरचे आलेत, शंभू पण आलाय इकडे. आणि हे बघा चहा, आता घरचा चहा पितो आणि ह्यांना बसवतो. आता मी जाणार आहे. तर या नाश्ता करायला घरून नाश्ता आणलाय, पोहे.
चहा पण घेऊन आली होती.
ते गिरायचं. तर दुपारचे एक वाजलेत आणि स्टॉक वगैरे आणला नवीन. सकाळी माल नव्हता, आता माल घेऊन आलोय नाही का. हे बघा सकाळपासून चालूच आहे कंटिन्यू, काय ना काय काय ना काय. आता स्टॉक वगैरे भरलाय भरपूर. आता बघू एक वाजलेत, आता एक वाजले, आता थोडं घरी जातो आणि घरनं मग नंतर ना येऊया. संध्याकाळी गर्दी असते, आता तर एवढी काय नाही. संध्याकाळी आपण आता बघू. मग सकाळपासून कंटिन्यू चालू आहे, कसलाच वेळ नाही. आता थोडं आराम करून आलोय मी, हे येतच होते. आणि हे दादा आले होते बघा, ह्यांनी ओळखलं आपल्याला. नमस्कार, आपली फॅमिली.
आपले फॉलोअर्स आहेत.
तर आलेले त्यांनी रील बघितली आणि म्हणले आम्हाला बघितलं कुठेतरी. त्यांनी एवढी शॉपिंग करायची त्यांना थोडी घेतली. बघू चालू आहे कंटिन्यू सकाळपासून. असं thank you sir.
Vlog बनवतोच हो.
नाही ना, मी भरपूर तुमचे रील बघितले दोघांचे,
हा
हा कुठं बघितलंय?
पण माझ्या लक्षात आहे ना, मी ज्यावेळेस तुला आहे ना तो कुठं बघितलं ज्या दिवशी तू बाहेर मंदिर चौकातून खाली आला का आणि मी वरती होतो, मी प्रॉपर इथलाच आहे.
हा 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 का?
तर मी आहे म्हणलं कुठं बघितलं कुठं बघितलं, नंतर आहे ना म्हणलं तुला का बरोबर दुसरा नाट गेला.
हा हा चालेल, thank you.
काय ते?
ते घेतो मी दोन आ- मी ठेवलं काय ते माझं
हा का, हे पाहिजे का अजून?
हे आणि या दोन हजार बरोबर
किती देऊ त्या?
ते दोन किती आल्या म्हणजे इकडे.
संध्याकाळचे नऊ वाजून गेले जवळजवळ, सकाळी सात वाजल्यापासून चालू होतं आणि तरी पण गिरायक आहेत कस्टमर नाही का. आज दोन तीन दिवस कंटिन्यू असतात. तर आहे आता आवरायचा थोड्या वेळानं, बघूया नाही का. आता जायचं घरी. त्या दादाने शेजारच्या जागा वगैरे दिली. मेन म्हणजे तर जागेचा प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही, म्हणजे जागा वगैरे भेटत नाही. असो आता आपण घरी जाऊया थोड्या वेळात. अं, पावणे दहा वाजलेत आणि आता घरी आलोय आम्ही. दिव्या शंभू घरीच होती सकाळपासून नाही का. शंभू शर्ट घाल बाळा, कसं दिसून होता तिकडे. तर आलोय नाही का, अं, झोपलं होतं शंभू दिव्या आणि आता आलोय. तर आता जेवणाची इथून पुढे तयारी करायची आहे, थोडंफार काहीतरी करायचं, कारण दोन दिवस झालं फक्त आम्ही भातावर भात फक्त खातोय, त्याच्यामुळं थोडं असं विकनेस जाणवायला लागलंय. आता अजून पाणी आणायचंय आणि जेवण करायचंय.
का चॉकलेट सर्दीचं.
नाही, व्यवसाय मोठा असो किंवा छोटा, सुरुवात करणं खूप गरजेचं होतं. पण झाले आता बघू कसं कसं होतंय तुमच्या सगळ्यांचा. मेन म्हणजे व्हिडिओमुळे खूप लोक आले, म्हणजे खूप आपली फॅमिली वगैरे खूप जणांनी ओळखलं, त्यामुळे त्याचा खूप फायदा झाला. आणि नवीन नवीन कस्टमर वगैरे झाले, मार्केटिंग वगैरे खूप चांगलं झालं, कारण याचा फायदा मला याला पण होईल नाही का. आपलं ज्यावेळेस आठवडे बाजार वगैरे असतो त्यावेळेस असं हे बघा, खूप तोंड वगैरे पूर्ण सुकून गेले, कारण सकाळपासून आम्ही तिथंच होतो. मी तरी दुपारी गेलो आलो होतो, पण ही तिथंच होती सकाळपासून.
काय नाही, खूप उलट छान सपोर्ट भेटतोय व्हिडिओ मुळे, तर खरं जास्त सपोर्ट भेटतोय. जे ते चेहरे बघून म्हणतात ताई तुम्ही रील काढता ना, त्यांनाच खूप छान वाटतंय, त्यांना जास्त वाटतंय त्याच्या डबल मला छान वाटतंय.
हम्म.
असं.
तर असो, तर ही होती मित्रांनो आपली छोटीशी सुरुवात. आता अजून जेवण बनवायचंय, जेवण करायचंय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा. एक नवीन सुरुवात आहे आमची. तसं अं, तीन चार बाजार झाले ना, तीन चार नाही जास्त झाले ना, सहा झाले, सहा पण नाही, चार पाच बाजार झाले आणि हे एक दोन दिवस कंटिन्यू आहे. अठ्ठावीस तारखेला गेले आम्ही चालू केलं होतं सप्टेंबर मध्ये. तर चांगला रिस्पॉन्स आहे, हळूहळू असंच प्रगती होईल अशी आशा आहे. तर अं, तो पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा ब्लॉग आमचा छोटासा कसा कसा वाटला सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा.
बाय. करा.
अं, भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाय.
Thank you.
Bye.